एकदा तीन महिन्याचे दिले त्यावेळेस यांचे थोडेसे तोंड बंद झाली पण एवढ्यावर ते थांबले नाहीत हे सरकार दादा आपल्या लाडक्या बहिणीला महिन्याला तीन हजार रुपये देतायत त्यांच्या पोटात दुखायला लागलं इकडं बोलणं बंद केलं पण कोर्टातून तुमच्या खात्यावर पैसे जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी कोर्टात गेले एकीकडे एक आम्ही देणार आहेत जे तुम्हाला देतोय आणि दिलंय दिल्यानंतर या ठिकाणी आपले आशीर्वाद आणि मत मागायला आपल्या समोर आलो आहे लाडक्या बहिणीचं झालं किती म्हणले आता लाडक्या बहिणीवर आम्हाला काय बोलायचं नाही ती टीका बंद केली पुन्हा आमच्यावर आरोप केला म्हणजे लाडक्या भावाच काय ज्या लाडक्या भावाला सुद्धा सहा हजार पासून दहा हजार पर्यंत स्थायपन द्यायला चालू केलं पण ती टीका सुद्धा बंद झाली लाडक्या भावावर टीका करता येईल ना म्हणले आता शेतकऱ्याचं काय शेतकऱ्याला सुद्धा ज्या वेळेस सर्व अर्थानं या सरकारनं मदत करायचं ठरवलं आणि दादानी घोषणा केली की इथून पुढच्या काळात कसलही वीज बिल तुम्हाला येणार नाही सोप्या भाषेत सांगायचं तर मागचं भरायचं नाही आणि पुढचं बिल येणारच नाही एवढी योजना शेतकऱ्यांसाठी केली शेतकरी लाडके झाले एवढं होऊ नाही आता महाविकास आघाडीला टीका करायला मुद्दा नाही तरीही अशा पद्धतीने टीका दादा पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे माझी एक विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या लोकभिमुख लोक, लोक विकासासाठी डायरेक्ट ज्यांच्या खात्यावर पैसे देण्याच्या योजना आपण जाहीर केल्यानंतर आपल्यावर टीका केली आता ह्यांना एवढंच वाईट वाटलंय की सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी महायुतीने दादानी लाडक केलंय आपलं कसं व्हायचं माझी एकच विनंती ह्या विरोधकांना विरो सुद्धा एखादी लाडकी नावाची योजना आणून द्या म्हणजे कायमचे हे सुद्धा गप्प इथेवारी आज जास्त बोलणार नाही फक्त एवढंच सांगतो अहंकार किती असावा बघा मी काय कुणाच्या विरोधात बोलणार नव्हतो आज येऊन बोलणार नव्हतो कारण मला खात्री आहे या मायबाप जनतेनी ज्या पद्धतीचा विकास पाहिलाय त्या पद्धतीचा विकास फक्त योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करू शकता आणि मी हेही सांगतो व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत समोर पण बसलेले आहेत योगेश भैया कडनं कुणावर कसलाही भेदभाव नाही म्हणजे महायुतीचा सांगतोय कुणाचा सन्मान कमी होणार नाही या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर जायला मला सांगा आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या घड्यांनी माझ्यावरती काय कारण यायचं ते परळी तुम करावं काय निवडणूक तिथेही चालू मी उभा नाव घेतलं नाही त्या पिक्चरचा डायलॉग मारला तो गयो <laughs> विमान कुडाचं लँड करायचं सांग विमान तर लगेच चालू करतो तेव्हा ढाकूरतो देव भाया तू तो भाया मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा है। की आज या बीड शहरात मला माहिती आहे बीड शहरात असेल बीड विधानसभा मतदारसंघात असेल जे का अभूतपूर्व विकास या ठिकाणी ज्यांच्या हातून झाला मग दादा असतील जयद अन्ना असतील डॉक्टर भरतभूषण क्षीरसागर साहेब असतील इथं मान्यवर नगरसेवक बसलेले ते असतील मागच्या एक वर्षापासून योगेश भाई असतील याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केलाय का दादा आमची भूक ही फक्त पाण्याची आहे आम्हाला जर पाणी दिलं या बीड जिल्ह्याच्या मायबाप शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या मायबाप शेतकऱ्याच्या मनगतात ताकद एवढी आहे की आज सहा महिने जाऊन दुसरीकर ऊस तोडतोय तो स्वतः ऊस उत्पादक होऊ शकतो आपण योजना जाहीर केली काम चालू केलं नारपारचं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा निर्णय झाला काम चालू झालं आमचं चा एवढंच म्हणणं पाऊस पडेल नाही पडेल हे निसर्गाचा अवकर्म आम्ही अनेक वर्ष बीड जिल्ह्यानी सहन केला पण त्या योजना जर झाली तर बीड जिल्ह्यामध्ये जेवढे लहान मोठे सगळे तळे पाऊस जरी पडला नाही तर भरतील आणि सबंध बीड जिल्हा सत्तर टक्के बागायती होईल एवढं माफक काम आपल्याकडून होणं आवश्यक आहे ते जर झालं तर या बीड जिल्ह्याचं जो मागासले पण नाव आहे तो मागासले पण नाव दूर होईल याच्या पलीकडं भाय आणि बीड शहराच्या अनेक विकासाच्या बाबतीत बोलले मला सांगा मला या ठिकाणी चार वर्ष पालकमंत्री म्हणून काम करायला मिळालं आपल्या जेवढ्या महत्वाचे कार्यालय होते मग जिल्हाधिकार असेल मध्यवर्ती कार्यालय असेल जिल्ह्याचं कृषी भवन कार्यालय असेल महिला भवन असेल हे सगळं हे उद्घाटन तुमच्या हाताने होईल ना, ना। तुम्ही तुमच्या डिझाईनची कुठेतरी बीड मध्ये कॉपी झालेली आहे त्या क्वालिटीच काम झालेलं आहे पण त्यावेळेस तरी आम्हाला शराशकी द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे बाकी काही नाही बरोबर ना। या सगळ्या परिस्थितीत आज एवढीच हात जोडून कायकारी शिबिरांची आहे सरकार आहे महायुतीचा सरकार असताना आपल्या भागाचा आमदार या ठिकाणी आपला विकास योग्य करणारा असावा आणि तो डॉक्टर योगेशर असावा मशीनवर चार नंबरला त्यांचं नाव आहे चिन्ह आहे मला खात्री आहे ना जात बघू आता ह्यांनी काय भाषण करावं काय बोलावं कुणाला आव्हान करावं Jabat-jabat bisa. Pan eka.